नमस्कार सर्वांना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेतील महत्वाची अशी अपडेट आपल्यापर्यंत वेळोवेळी घेऊन येत असतो. त्याचप्रमाणे आजही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची जे पुढील नियोजन काय आहे त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. ज्याप्रमाणे आपण प्रत्येक वेळी तुम्हाला मानधन कशा पद्धतीने येत आहे, कोणत्या जिल्ह्याचं मानधन कधी जमा होत आहेत, या सगळ्या बाबत तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन कशा पद्धतीने करायचं अशी सगळी महत्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत असतो. तसेच यापुढे सुद्धा आपल्या चॅनलवर तुकाराम बाबा आहेत, तर तुकाराम बाबा आपल्या चॅनलवर लाईव्ह येणार आहेत, तर त्याच्यामुळे सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील जेवढे काही प्रशिक्षणार्थी जुडलेले आहेत त्यांना सगळ्यांना पुढील नियोजन तुकाराम बाबा करणार आहेत आणि तुकाराम बाबा ज्याप्रमाणे नियोजन करतील त्याप्रमाणे जर सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी जर केलं तर नक्कीच प्रशिक्षणार्थ्यांचा पुढील नक्की काहीतरी मार्ग निघणार आहे. त्यामुळं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहेत, हा व्हिडिओ बघत आहे, कोणत्याही जिल्ह्यातील कोणत्या विभागातील सगळ्या विभागातील जरी बघत आहे तर त्या सगळ्या विभागातील लोकांनी या जे तुकाराम बाबा लाईव्ह येणार आहे तर त्या लाईव्हला नक्की सगळ्यांनी जोडायचं आहे. तुकाराम बाबा पुढील जो महत्वाचा निर्णय आहे, तुकाराम बाबा पुढील कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे तर ते आपल्या चॅनलवर लाईव्ह आपल्या सगळ्या तुम्हाला समजणार आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन जवळजवळ आता एप्रिल मे चं सुद्धा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमचं मानधन कुठेही जाणार नाही, जेवढं काही महिन्याचं बाकी आहे सगळ्या मानधन तुम्हाला भेटणार आहेत आणि तुम्हाला फक्त तुमचं आधार व्हेरिफिकेशन अप्रूव्हल करून घ्यायचं आहे. आधार व्हेरिफिकेशन अप्रूव्हल पाहिजे. तर तुकाराम बाबा सध्या सांगलीतील जत तालुक्यामध्ये काही कार्यक्रम असल्यामुळं ते कार्यक्रमामध्ये तिथं कार्यक्रमामध्ये किंवा त्या पुलाचं जे आंदोलन आहे तिथं ते होते, त्याच्यामुळं तुकाराम बाबा इकडं संभाजीनगरला येऊ शकले नाहीत. पण तुकाराम बाबा आता लवकरच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा पुढील दिशा दाखवणार आहेत. पुढील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना नवीन काय करायचं आहे, प्रशिक्षणार्थ्यांचं जे भवितव्य आहे, जे सरकारने यावर पाठ फिरवली आहे तर त्या सरकारला दाखवायचं आहे की कशा पद्धतीने आपल्याला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांचं जे भवितव्य आहे ते धोक्यामध्ये आलेलं आहे, प्रशिक्षणार्थी बेरोजगार झालेले आहे. तर हे तुकाराम बाबा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे पाठवणार आहेत, एकनाथ शिंदे साहेब असेल यांच्याकडून सुद्धा बोलणार आहेत. तर त्याचं एक शिस्तबद्ध नियोजन सध्या सुरू आहे, तर ते नियोजन सुद्धा तुम्हाला समजणार आहे. त्यामुळं सगळ्यांनी तुकाराम बाबाच्या या लाईव्ह सत्राला जुडायचं आहे. तुमचे कशा पद्धतीने तुमच्या जिल्ह्यातील जे जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांच्याकडून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची जी तुकाराम बाबाची सदस्य नोंदणी आहे ती सदस्य नोंदणी करून घ्यायची आहे. जर तुम्ही अजून सदस्य झालेले नसाल तर तुम्हाला पहिलं सदस्य व्हायचं आहे, कारण सदस्य नोंदणी केली नाही तर तुम्हाला तुकाराम बाबाचं जे आंदोलन आहे, तुकाराम बाबाचे जे पुढील नियोजन आहे ते तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी सदस्य व्हायचं आहे सर्वप्रथम. सदस्य झाल्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा नक्की होणार आहे. तुकाराम बाबा जेवढं काही आतापर्यंत जर तुम्ही बघितलं, जेवढं काही कार्यक्रम, जेवढे काही मोर्चे, जेवढा काही मुद्दे तुकाराम बाबांनी हातात घेतले सगळे यशस्वीरित्या पाड-, पाडले आहेत. जे काही तुम्हाला पाच महिने कार्यकाळ वाढून भेटले आहे ते तुकाराम बाबामुळेच भेटलेले आहेत. त्याच्यामुळं जी जाणीव आहे ती विसरू नका. तुकाराम बाबा ज्या ठिकाणी तुम्हाला बोलवल एका पायावर उभे राहून तुम्हाला त्या ठिकाणी आंदोलनाला त्या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. त्यामुळं सगळ्यांनी आता शेवटची लढाई आहे, ही शेवटची लढाई तुम्हाला विसरून चालणार नाही. इथं तुम्हाला थांबायचं नाही. ही शेवटची लढाई अशी झाली पाहिजे की नक्की तुम्हाला त्याच्यामध्ये विजय भेटला पाहिजे. त्यामुळं एक शेवटची लढाई म्हणून या सगळ्यांनी तुकाराम बाबा जशाप्रमाणे नियोजन करतील तशाप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना नियोजन करून तुम्हाला यायचं आहे. तुकाराम बाबा जिथं बोलवल तिथं. तर लवकरच तुम्हाला आपल्या चॅनलवर तुकाराम बाबा कधी लाईव्ह येणार आहे त्याची अपडेट दिला जाणार आहे आणि सगळ्यांनी तुकाराम बाबाच्या लाईव्हला जुळायचं आहे. तुमच्या काही मनामध्ये प्रश्न असेल किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये काही नियोजन करत असेल ते पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.